Body of the girl, जिसके मुंह में खून था, शरीर में कोई कपड़ा नहीं था, पैर दोनों राइट एंगल में मिला गया, एक पांव बेड के इस तरफ, एक पांव बेड के इस तरफ मिला गया। चश्मे को कूटा गया जिसके वजह से आंखों से खून निकल गया, गला दबाकर मारा गया।
india के Kolkata.
हॅलो फ्रेंड्स, आत्ताच एक Kolkata rape केस चर्चेत असताना अजून एक rape केस समोर येते की badlapur मध्ये दोन लहान मुलीवर rape झाले आहे आणि असेच चालू राहणार आहे, कारण की आपल्या भारताचे punishment अजून स्ट्रिक्ट नाही. माझ्या अंदाजे जे लोक असे हिंसा आणि क्रूरता करून जे लोक rape करतात त्यांचे Gender चेंज करून त्यांच्यावर rape किंवा शारीरिक छळ केलं पाहिजे, पण सिरियस rape केस म्हणजे अशा काही punishment पाहिजे की जेणेकरून लोक घाबरले पाहिजे आणि पुढच्या वेळेस 100 का 1000 वेळा विचार केला पाहिजे, म्हणजे अशी परत कोणावर वेळ येणार नाही.
म्हणजे अशी काहीतरी शिक्षा द्या एखादा रेपिस्टला की जो करणारा असेल नंतरला तो घाबरला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी बघून.